Bhakti's kitchen खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघतो आहोत डिश वॉशर. तर अ, बघूया आपण आता. काका, प्लीज खोलून दाखवा एक्झॅक्ट कसा यूज करायचा.
हे बघा, हे फेबर कंपनीच्या आहे. हे लहानमध्ये म्हणजे एट प्लेटवाला आहे.
हां.
ह्याच्यामध्ये हे असा उघडायचे आणि जे आपला प्लेटिंग असतो ना, प्लेट अशी ठेवायची आणि समजा काय मोठा कुकर वगैरे असेल तरी हे मोल्डिंग असतो तर असा मोल्ड ठेवू शकते.
हम्म. हम्म. हां.
आणि लहान जे असतो ते इकडे प्लेट ठेवायचे त्याच्यामध्ये.
अच्छा.
आणि हे समजा इकडे काही म्हणजे जे थाळी वगैरे जे असतो ना, ते डायरेक्टली इकडे ठेवायचे आणि स्पून वगैरे सगळे याच्यामध्ये ठेवायचे.
हां. मग काका, याच्यामध्ये डिश, स्पून एवढंच क्लीन होतं का टोप वगैरे?
हो, सर, टोप वगैरे पण होते, पण टोपमध्ये कसं आहे, थोडा लहान साईज, म्हणजे जास्ती मोठा असेल तर बसणार नाही त्याच्यामध्ये.
हा, लहान साईज.
यस. आणि याची फोर्टी फाय मिनिटची सायकल असतो.
हम्म.
आणि हे जे लिक्विड वगैरे इथे टाकायचे त्याच्या, हे उघडून म्हणजे हे इथे आपलं लिक्विड टाकायचं त्याच्यामध्ये.
हां. डिश वॉशरचा वेगळा लिक्विड मिळतो का?
हो, वे- वेगळा भेटतंय, ऑनलाईन पण भेटते आणि कुठे पण बिग बाजार, डी मार्टमध्ये पण भेटते त्याच्या.
हां. मिळतो, ओके.
यस. आणि फोर्टी.